ऐक, सुटला सुटला या मैदानातला पाच सुटला.
सुटला पाच सुटला.
आणि बैलगाडी मालक आपण ज्या तासानं वरनं खाली जातोय त्या तासानं पळालं पाहिजे. परंतु या ठिकाणी मागाशी
गाड्या सुटल्या, पाच सुटला या मैदानातील आणि पाच मध्ये लढत चालू झाली.
तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल बजरंग आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते. बहात्तर बहात्तर आहे. आड्याल बजरंगचं निर्वाद.
तर नितीन आबा शेवाळे हडपसा यांच्याकडून हॉटेलसाठी एक हजार रुपयाचे इनाम आहे.
आणि सुट्टी मेकर लिंगांना यांच्याकडून देखील या ठिकाणी चिवळा ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं ऑनलाईन बक्षीस आहे.
सुटला असेल.
सुटला
सात पळतोय आणि सात मध्ये लढत चालू
सात मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सातवा गुलाचा आव्हान करू. सुंदर अशी गाडी पळते. पड्याल बजरंग, आड्याल सुंदर बजरंग.
ती वादळ आणि बावरे आहे. गाड्या सुटल्या.
सुटला सुटला या मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. लढत चालू आली सात गाड्यामध्ये.
सुंदर अशा गाड्या पळतात.
सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण कोणाला कमी नाही, लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर अशी सुंदर अशी लढत.